नमस्कार, मी आहे भारती धुरी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathmola that. हो, थोडासा आवाज बसलेला आहे. तर आज काय स्पेशल, आज काहीतरी स्पेशल आहे. blog कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत बघा. थंबनेलवरून आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलं असेलच, तरीही हा blog शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला, काय वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. Stay tune. सगळं घ्या शाळेचं.
त्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ मानसी म्हात्रेबाई. यानंतर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री जोगळेकर सर, माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री नाईक सर आणि आजच्या कार्यक्रमाच्या पाहुण्या यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. सर्व मुलांनी जोरदार टाळ्या वाजवून पाहुण्यांचं स्वागत करायचंय. यानंतर मी आमंत्रित करते पूर्व प्राथमिक विभागाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ अनघा शिवलकर बाई, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सौ अनघा शिवलकर. यानंतर प्राथमिक विभागाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ सुचिता कदम यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. यानंतर माध्यमिक विभागाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ श्रद्धा शिंदे यांना सुद्धा मी आमंत्रित करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर प्राथमिक विभागाच्या लिपिक श्रीमती रेखा परब, श्रीमती रेखा परब यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते आहे. श्रीमती रेखा परब.
माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री राजन नाईक यांनी व्यासपीठावर आमंत्रित व्हायचं आहे. यानंतर माध्यमिक विभागाच्या ज्येष्ठ कर्मचारी श्रीमती निकिता बाणे निकिता बाणे यांनी सुद्धा व्यासपीठावर आमंत्रित व्हायचं आहे. व्यासपीठावर सर्व मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक, आजच्या कार्यक्रमाच्या पाहुण्या भारती ढेरे, यानंतर पर्यवेक्षक श्रीयुत राजन नाईक सर, सर्व शिक्षक, सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी वृंद आणि माझा पालक वर्ग आणि माझ्या छोट्या मित्रांनो, खरं तर उद्या आठ मार्च जागतिक महिला दिन आहे, परंतु उद्या महाशिवरात्रीची सुट्टी आल्याने आपण आज महिला दिन साजरा करणार आहोत. सर्वप्रथम मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन करावं. हात जोडा. सर्व मुलांनी हात जोडायचे. पुढे बसलेली मुलं गप्पा मारतायत, छान बसा. हात जोड.
हो, तर पुन्हा एकदा माझ्या शाळेमध्ये मला प्रमुख अतिथी म्हणून बोलावलं गेलं होतं. तर कार्यक्रम महिला दिनाचा होता. आठ मार्च रोजी महिला दिन असतो, पण आठ मार्च रोजी महाशिवरात्री आल्याकारणाने शाळेला सुट्टी असते. तर एक दिवस अगोदर हा महिला दिन जो आहे तो शाळेमध्ये साजरा केला गेला होता आणि तिथेच मला असं प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं गेलेलं होतं. तर हा व्हिडिओ जो आहे तो तीन पार्टमध्ये येईल. हा त्याचा पहिला पार्ट असेल. तुम्ही तिन्ही पार्ट आवर्जून बघावे ही माझी नम्र विनंती आहे. खूप मजा मस्ती आहे, कारण मुलांनीही त्यांचे परफॉर्मन्स केलेले आहेत ह्या व्हिडिओमध्ये. तर कंटिन्यू तुम्ही तिन्ही पार्ट बघावा ही नम्र विनंती आहे तुम्हाला.
पुराणात पाठवा मला, होईन मी राधा सीता. युद्धावर पाठवा मला, होईन मी राणी झाशीची जिजामाता. चिखल फेका माझ्यावरती, होईन मी सावित्री ज्योती. ज्योत पेटवा ज्ञानाची, होईन मी आनंदी जोशी. क्रीडांगण गाजवेन मी, होऊन गीता बबिता. अंतराळात फडकवेन झेंडा, होऊन कल्पना सुनीता. झेप घेईन क्षितिजा पर्यंत, झेप घेईन क्षितिजा पर्यंत, भेदुनी साऱ्या लाटा. प्रवासाला माझ्या अंत नाही, बंधमुक्त मी आता, बंधमुक्त मी वाणा. आज सात मार्च आहे, परंतु उद्याचा महिला दिन आज आपण सादर करीत आहोत. आज आपल्या कार्यक्रमाला ज्या पाहुण्या म्हणून लाभल्या आहेत त्या आहेत शाळेच्या माजी विद्यार्थिनी सौ भारती ढेरे धुरी, ज्यांचं यूट्यूबवर स्वतःचं Marathmola that नावाचं चॅनल आहे आणि त्यावर त्या अनेक व्हिडिओ पोस्ट करत असतात. नुकत्याच झालेल्या खाद्य मेळाव्यात त्यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले होते. त्याचाही व्हिडिओ तुम्ही रामेश्वर youtube चॅनलवर पाहिला असेलच. अशा या आज आपल्या पाहुण्या लाभलेल्या आहेत. तसेच व्याट व्यासपीठावर उपस्थित सगळी मान्यवर व्यक्ती ही देखील तीस वर्षापेक्षा जास्त वर्ष इथे या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज महिला दिनाच्या निमित्ताने या सगळ्यांना आणि समोर उपस्थित सर्व महिलांना माझा मानाचा मुजरा आणि सर्व शिक्ष विद्या शिक स्त्रियांना माझ्याकडून जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांनो, आज आहे महिला दिन जो आपण साजरा करतोय, तो का साजरा करतोय असा विचार आपल्या सगळ्यांच्या मनात येतो आणि मग प्रश्न पडतो, आजच का बरं? त्याचं थोडंसं महत्त्व जाणून घेऊया. आज आहे आठ मार्च. या आठ मार्च एकोणीसशे अठरा या दिवशी न्यूयॉर्कमध्ये अनेक स्त्री कामगारांनी एकत्र येऊन आपल्या मागण्यांसाठी लढा दिला, निदर्शनं केली. कामाचे तास कमी करा, सुरक्षिततेची हमी द्या, अशा अनेक मागण्या त्यामागे होत्या. स्त्रियांनी स्वतःच्या लढ्यासाठी दिलेला हा पहिला लढा. या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा होऊ लागला. भारतात मुंबईमध्ये पहिला महिला दिन आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा केला गेला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष जागतिक महिला दिन म्हणून, जागतिक महिला वर्ष म्हणून साज जाहीर झाले आणि मग सगळ्या स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. अनेक समस्या पुढे आल्या. त्या सम दिवसाचं मुख्य हेतू हाच होता की महिलांचं सबलीकरण करणं, स्त्री पुरुष समानता निर्माण करणं. गेल्या काही वर्षात महिलांनी त्यांच्या प्रयत्नातून आपली मजबूत प्रतिमा निर्माण केली आहे.
आज आपण पाहतो गावच्या सरपंच पदापासून ते अगदी राष्ट्रपती पदापर्यंत ती आघाडीवर आहे. भारताच्या पहिला राष्ट्रपती प्रतिभाताई पटेल पाटील, पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, अंतराळवीर कल्पना चावला, पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, पोलीस अधिकारी किरण बेदी, पायलट सरला ठकराल, लता मंगेशकर, पी टी उषा, सानिया मिर्झा अशा अनेक स्त्रियांनी आपापल्या क्षेत्रात कर्तृत्व सिद्ध केलं आहे. नुकतंच मिशन चांद्रयान तीन हे लॉन्च झालं आणि मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का याचं प्रतिनिधित्व, याचं नेतृत्व कोणी केलं होतं? त्याही होत्या महिला सायंटिस्ट रितू कैधार. त्यांना सोबत केली होती आपल्या अनेक महिला शास्त्रज्ञांनी च्या टीमने. मुलांनो, आणखीन एका महिलेविषयी तुम्हाला मला आज आवर्जून सांगावंसं वाटतं, ती म्हणजे बीजमाता राहीबाई पोपेरे. अकोल्याच्या या राहीबाईंनी पन्नास देशी पिकांची एकशे चौदा वाणं म्हणजे एकशे चौदा बियाणं आपल्या बीजबँकेत जतन करून ठेवली आहेत. त्यामुळेच त्यांना बीजमाता, सीड मदर अशी ओळख मिळाली आहे. आजच्या हायब्रिड बियाणांऐवजी देशी बियाणे टिकवून ठेवण्याच्या कामाबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला गेला. यानंतर आणखीन एका व्यक्तीचा उल्लेख करावासा वाटतो. आपल्या संस्थेचे अध्यक्ष विनायकजी राऊत म्हणजेच आपले भाई काका नेहमीच आपल्या पाठीशी असतात. त्यांची कन्या रुची राऊत यांची नुकतीच शिवसेना युवा नेतेपदी निवड झाली. या अशा अनेक क्षेत्रातल्या महिला आपल्यासमोर का कायम येतच असतात. याच समोर समोर सोबत तुमच्या समोर अनेक वर्ष कार्यरत असलेल्या आपल्या शिशु विभागापासून ते माध्यमिक विभागापर्यंतच्या सर्व महिला म्हणजे आपल्या मुख्याध्यापिका, शिक्षका, लिपिक, शिपाई हे सर्वच जणी शिक्षण क्षेत्रात आपलं कार्य खंबीरपणे पार पडताना तुम्ही अनेक वर्ष प्रत्यक्ष पाहत आहात. या सर्व आजूबाजूच्या स्त्रिया झाल्या, पण या व्यतिरिक्त तुमची प्रत्येकाची आई, अरे तुमची प्रत्येकाची आई म्हणजे त्या नारी शक्तीचं उत्तम उदाहरण आहे. तुमच्यासाठी आजारी पडलात तर ती डॉक्टर होते, तुमच्या मनातलं सांगायचं असेल तर मैत्रीण होते, तुमची बाजू घेऊन लढायचं असेल तर वकील होते, तुमचं पोट भरायचं, तुमची काळजी घ्यायची यासाठी ती वेळोवेळी अन्नदाती होते, नर्स होते, शिक्षिका होते, मार्गदर्शक होते. एवढंच नव्हे, तुम्हाला समजावून सांगताना समुपदेशकही होते. अशा अनेक भूमिका एकाच वेळी पार पडणारी तुमची आई म्हणजे नारी ही तर अद्वितीय अशीच आहे. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारी, सदैव तुमचाच विचार करणाऱ्या तुमच्या आईसारखं उत्तम उदाहरण दुसरं कोणतंही नाही. तेव्हा विद्यार्थ्यांनो, सदैव तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या आई, बहीण भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. धन्यवाद.